नमस्कार, मी Sheth Goshala इथे आज भेट दिलेली आहे. तर तुमच्या इथे मी तीन प्रकारचे रसायन बघितलेले आहेत सर, तर मला त्याविषयी थोडीशी माहिती हवी होती.
नक्कीच. तीन रसायन आहेत. एक आहे बाल रसायन, दुसरं आहे काया रसायन आणि तिसरं आहे विशेष रसायन. तर खूप कॉल्स येतात की व्हॉट्सॲपवर मेसेज येतात, मेटावर येत असतं. तर या निमित्ताने बोलता येईल रसायनांविषयी, याची भूमिका काय आणि कंटेंट काय आणि त्याचा उपयोग काय. त्याच्यावर एक सर्वसाधारण आपल्या सगळ्यांना माहिती असते की शरीर आपल्यामध्ये प्रामुख्याने भूमिका आहे वात, कफ आणि पित्त. हे ज्याचं व्यवस्थित आहे त्याची प्रकृती उत्तम राहते. आणि ज्या वयामध्ये कफ उत्तम असायला हवा त्या वयामध्ये कफ जर वीक असेल, अशक्त असेल तर तो योग्य भूमिका नाही पार पडू शकत. ज्या वयामध्ये पित्त नीट हवं त्या वयामध्ये जर विकृत झालं तरी दोष येतात. आणि ज्या वयामध्ये वात बिघडला त्या वयामध्ये परत आपण अजून बिघडलो काही करू शकत नाही. जेव्हा मुलगा लहान असतो, सतरा अठरा सोळा वर्षापर्यंत, हल्ली या काळात तर वीस पंचवीसपर्यंत तो अध्ययन करत असतो, अभ्यास करत असतो. त्यामुळे आज्ञापालनाची आवश्यकता असते. स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये टीचरचं, प्रोफेसरचं ऐकणं याला खूप महत्त्व आहे. तेवढंच नाही, घरीसुद्धा ऐकलं पाहिजे, मग त्याच्या मैदानावर स्पोर्ट्स शिकवणाऱ्याचं ऐकलं पाहिजे. तर असं समोरच्याचं ऐकणं, आज्ञांकित असणं आणि त्याचवेळी त्याची प्रतिभाशक्ती, त्याची बुद्धी ती सगळी जागरूक असणं, त्यांनी खेचण्याची घेण्याची त्याची वृत्ती असणं, सगळ्यासाठी कफ खूप कारणीभूत असतो. म्हणून ज्याच्यामध्ये कफ चांगला आहे, कंट्रोल आहे आणि चांगला आहे, तो मुलगा आज्ञाधारक असतो, तो मुलगा अभ्यासू असतो. आजच्या जगात त्याला आपण गुणी म्हणतो, सिन्सिअर म्हणतो, वाह काय मुलाच्यात क्वालिटीज आहेत असं आपण म्हणतो. कसं ओळखायचं त्याला? म्हणजे डोळ्याला चेक करा, थोडी लाली आढळेल तुम्हाला. डोळ्याच्या हे जे खालचा भाग आहे थोडी लाली आढळेल. मग तुम्ही म्हणाल माझ्या नवऱ्याच्या पण डोळ्याला थोडी लाली आहे, असू शकते. तर जो ज्याच्यामध्ये कफ चांगल्या प्रमाणात आहे त्याच्या डोळ्यालाही लाली असते. तर काय भूमिका याच्यामध्ये कफामध्ये? तर कफ मी म्हणालो असा आज्ञाधारकता देतो, बुद्धी देतो, ताकद देतो, ताकदीपेक्षाही तो बुद्धी घेण्याची ताकद देतो, अभ्यास करण्याची इच्छा देतो. समोरच्याचा तो ऐकतो, तो बंडखोर नसतो. ज्याचा कफ चांगला आहे तो बंडखोरी करत नाही जास्त, तो जास्त मस्ती, निगेटिव्ह अर्थाने मस्ती करत नाही, तो पळ नाही काढत त्या ठिकाणी, तो ऐकून घेईल, काय करायला लागेल तर विचार करेल. मग हे गुण कोणाला हवेत सांगा? हे गुण विद्यार्थ्यामध्ये हवेत. की एखादं गणित नाही सुटत आहे तर माझ्या टीचरना विचारीन, प्रोफेसरना विचारीन, घरी शक्य असेल बाबा नाही असेल त्यांना विचारेन, मग काही करून मी ते करेन, त्यासाठी मी अभ्यास करेन जास्तीत जास्त काळ. तर अशी ही जी वृत्ती आहे, अभ्यासाची वृत्ती, ती येण्यासाठी एक गुण लागतो कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता. ती एकाग्रता सुद्धा ज्याचा कफ नीट आहे त्याच्यामध्येच असते. तर कफ नीट ठेवण्याची गरज आहे, त्यासाठी आम्ही काढलेलं आहे बालरसायन.
मी स्वतः पंचगव्य विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. मी ए डी पी टी तिथे केलं आहे, I P T तिथे केलं आहे. या कोर्सेसमध्ये सगळं शिकवलं जातं. तुम्ही पण डॉक्टर निरंजन वर्मांचे कोर्सेस करू शकता आणि हे ज्ञान मिळवू शकता. याच्याशिवाय आयुर्वेदाचे छान छान ग्रंथ आहेत, त्याच्यात सुद्धा माहिती दिलेली आहे. तर कफ वृद्धिंगत होण्यासाठी काय काय लागतं ते सगळं ह्या बालरसायनमध्ये आम्ही ॲड केलेलं आहे. आणि प्रामुख्याने याच्यामध्ये आमच्या को आमच्या देशी गाईच्या आमच्याकडे कोकण कपिल्याचं तूप आहे. याच्यामध्ये त्या तुपामध्ये घटून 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 प्रक्रिया करून हे उत्तम बनलेलं आहे बालरसायन, की जे आपलं कफ व्यवस्थित ठेवतं, कंट्रोल ठेवतं आणि तो मुलगा अभ्यासू बनतो, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कुठल्याही कामावरचं वाढतं. आता तो पंचवीस वर्ष झाला, सव्वीस झाला, सत्तावीस झाला, तो जॉबला लागला, नोकरीला लागला किंवा तो बिझनेस करायला लागला. अशा वेळेला त्याच्यामध्ये एनर्जी यायला लागते. आता नुसतं कॉन्सन्ट्रेशन नाही चालत, मेहनत करायची असते, ताकद लावायची असते, इच्छाशक्ती पाहिजे त्याला. ही इच्छाशक्ती, मेहनत करण्याची ताकद आणि इच्छा हे कोण देतं? पित्त देतं. यासाठी पित्त नीटपणे असायला लागतं. परंतु तेच पित्त जर विकृत झालं तर, एक्स्ट्रीम टोकाला गेलं तर तर तो काहीच करेनासा होतो, चिडचिड करतो, रागराग करतो, त्याला मग काम करायची इच्छा राहत नाही, एनर्जीच त्याच्यातली निघून जाते, पित्त खाऊन टाकतं सगळं. अशा वेळेला पित्त नुसतं कंट्रोल करायचं नाही, एक्स्ट्रा योग्य लेवलपर्यंत न्यायचं आणि कफ आणि वात हे सुद्धा त्याच्या खालोखाल योग्य ठिकाणी ठेवून बसवायचे. यासाठी आहे काया रसायन, जे तुम्हाला एनर्जी देईल, ताकद देईल, इच्छाशक्ती देईल, काम करण्याची तुम्हाला जी मुळात हौस पाहिजे ती तुम्हाला काय रसायन देईल. ठीक आहे, तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन हवंय, अभ्यास करण्याची इच्छा हवे, बाल रसायन घेतलं पाहिजे, कफ वाढला पाहिजे आणि मग पित्त वाढलं पाहिजे, पण विकृत अर्थाने नाही, नीट अर्थाने पाहिजे. काय रसायन त्याच्यासाठी आहे. आता आपण जर पंचावन्न साठी ओलांडली तर काय चित्र असतं? तर सगळ्या दृष्टीने आयुष्य घालवल्यामुळे अनुभव आलेले असतात. लोकांशी कसं वागायचं, कसं बोलायचं, पत्नीशी कसं वागायचं, आईवडील असे शिल्लक त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, भावांशी आपल्या कसं वागलं पाहिजे, वेगवेगळ्या डीलरशी बाजारातले कसं वागलं पाहिजे, आपल्या सप्लायरशी कसं वागलं पाहिजे, आपल्या बॉसशी कसं वागलं पाहिजे, सगळं सगळं कळलेलं असतं. परंतु इच्छा कसलीच राहत नाही. ब्लँकेट घेऊन झोपावं असं वाटतं, ब्लँकेट दुसऱ्या कोणतरी अंगावर टाकावं, इतका आळस आलेला असतो. आणि मग किटकिट, चिरचिर हे तर सगळं आहेच. हे काय व्हायला कारण? वात विकार वाढलेला असतो, तो वात घोटाळा करतो. म्हणून मग त्या वयामध्ये पंचावन्न साठ नंतर जर वर गेलेला वात, प्रबळ झालेला वात खेचून आणला आणि तो बरोबर कंट्रोल केला आणि कफ आणि पित्त जे रसातळाला गेलेलं आहे ते पण त्याच्या खाली जेमतेम जेमतेम उभं केलं आणून, तर काय होईल? तर मग साठी सत्तरी नंतर नवीन इनिंग सुरू होईल आणि तो मनुष्य मस्त मस्त त्याच्या अनुभवाचा उपयोग करेल. तो तरुणासारखी तरुणासारखा धावणार नाही, पण दमदार चालेल, आणि आपल्या आयुष्यभरामध्ये जे केलंय त्याच्या सरताज मुकुट असं तो छान काम करून नातवंडांना योग्य बिझनेसवर नेऊन ठेवेल. यासाठी आमचं आहे विशेष रसायन. याला वृद्ध रसायन असं पण म्हणता येईल, पण शेठ गोशाळेने याला नाव दिले विशेष रसायन. तो वातविकार कंट्रोल करून त्याला ताकद देण्यासाठी वय वर्ष पंचावन्न साठ नंतर विशेष रसायन, वय वर्ष पंचवीस नंतर एनर्जेटिक होण्यासाठी, इच्छाशक्ती निर्माण होण्यासाठी, काम करावं असं वाटण्यासाठी काय रसायन, आणि त्याच्या अलीकडे अभ्यास करायची इच्छा होण्यासाठी, आज्ञा पाळण्यासाठी वा नम्रता, नम्र होण्यासाठी, हे जग मला खूप छान आहे, हे जगापासून मी खूप शिकणार आहे असं वाटून सगळं काही जगाकडनं घेण्याची इच्छा मिळवण्यासाठी बालरसायन. ही तीन रसायनं आपल्याकडे तयार होतात. नमस्कार.
ओ, खूप छान माहिती दिलीत सर आपण ह्या तिन्ही रस रसायनाविषयी. धन्यवाद.
ठीक.